हॅलो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि आम्ही निघालोय पुण्यातल्या सुंदर मंदिरापैकी एक मंदिर म्हणजे रामधरा.
रामदरा.
आणि तर आजचा असा प्लॅन आहे, तर बघूया. आम्ही पण फर्स्ट टाइम मंदिरला जातोय. खूप ऐकलं होतं, खूप सोशल मीडियावर फोटोज वगैरे बघितलं होतं, जायची इच्छा होती, तर आज निघतोय. तर तुम्हाला पण दाखवू कसं आहे मंदिर.
चला बघूया मग.
तर लोणी काळभोरपासनं अवघ्या सात किलोमीटर अंतरावर हे सुंदर मंदिर आहे. तर ऑफकोर्स फ्रेंड्स तर लागतीलच फिरण्यासाठी. तर आमची पूर्ण गँग आम्ही निघालो होतो प्लॅन करून आणि खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही खरंच सोलापूर पुणे रोडवरनं प्रवास करत असाल तर या मंदिरला नक्की भेट द्या. तर आपल्यासोबत आहेत दोन पर्यटन प्रेमी, तर चला बघूया ते काय म्हणतायत.
तर आम्ही थेरगाववरून इथं आलेलो आहोत. पंचवीस किलोमीटर रस्ता आहे, पंचवीस किलोमीटर नाही, एक्केचाळीस, एक तास तीस मिनिट लागले. तर आहे सुंदर परिसर आहे. अं, शेती बघून वाटलं नव्हतं इथं पाणी असेल, पण यांनी केलेली आहे पाण्याची व्यवस्था काय तर.
तर एक आज मित्रांसोबत एकत्र वेळ घालवा म्हणून आज आलेलो आहेत मंदिर परिसरामध्ये. आमचं आता आगमन झालेलं आहे आणि मंदिर परिसर खूप सुंदर आहे. आत्ता जस्ट आपण एंट्री केलेली आहे मंदिराच्या प्रांगणामध्ये. तर आता पुढे बघूया, जाऊया आपण आणि कसं आहे बघूया मंदिर. तुम्ही पण बघा.
कशाचं मंदिर आहे सांग की.
हा हो, तर हे आहे श्रीरामांचं मंदिर. तर असं म्हणतात की जेव्हा प्रभू श्रीराम सीता मातेसोबत आणि लक्ष्मण सोबत वनवासामध्ये असताना त्यांनी या ठिकाणी वास्तव्यास होते. तर हेच ते मंदिर आहे. तर आपण बघूया चला.
मंदिराची सुंदरता वाढवण्याचे एकमेव कारण म्हणजे त्याच्या आजूबाजूला असणारं पाणी आणि त्यात पडणारं मंदिराचं प्रतिबिंब. तर खूप सुंदर नजारा होता हा. रामधरा हे एक प्राचीन मंदिर असून एकोणीसशे सत्तर रोजी हे बांधण्यात आलं आहे. तर या मंदिरामध्ये खूप देवी देवतांची मंदिरं आहेत, जसं की महादेव पार्वतींचं आहे, श्री प्रभू रामांचं मेन मंदिर आहे, त्यानंतर साधू संतांचं मंदिर आहे, त्यानंतर गणपती बाप्पाचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. तर हे खूप प्राचीन मंदिर आहे आणि याला खूप सुंदर रंगरंगोटीचं काम केलं आहे, जेणेकरून गावाकडचं फिलिंग येईल. तर खूप थंड वातावरण आहे कारण आजूबाजूला पाणी असल्यामुळं. तर लहान मुलांनासुद्धा तुम्ही इथं घेऊन जाऊ शकतात. तर त्यांचा विचार करून इथं गार्डन वगैरे बनवलं आहे. तुम्ही फोटोशूटसाठी सुद्धा जाऊ शकतात, प्री वेडिंग शूटसाठी. तर खूप सुंदर आणि भव्य असं मंदिर आहे हे.
प्रभू श्रीरामांचं मस्त दर्शन घेऊन आम्ही निघालो जेवणासाठी आणि आम्ही थांबलो होतो शौर्यवाडाला.
आमचा शुभम म्हणला की चला तुम्हाला मस्तपैकी एका ठिकाणी नेतो, मस्त जेवण करू, म्हणून आम्हाला ऑपोजिट साईडला सात आठ किलोमीटर लांब घेऊन गेला. आता म्हटलं काहीतरी भारी असेल जेवण वगैरे, म्हणून आम्ही गेलो. तर बघा तुम्हीच आता कसं होतं जेवण. रिव्ह्यू ऐका आमच्या फुडी बॉयकडनं, बघा काय म्हणतो.
कसं आहे जेवण?
आहे, छान आहे. फ्री दिले तर अजून मजा येईल.
तर शुभम आणि वहिनी पहिल्यांदाच आमच्यासोबत कुठेतरी बाहेर आले होते, त्यामुळं म्हटलं यावेळेस आपण शुभमचं ऐकू.
आहे, मला रस्सा एवढा आवडला नाही.
तर शुब्बीचं ऐकून एवढा लांब आम्ही आलो होतो, पण काय मजा आली नाही. तर शुब्बी, यापुढं फक्त तू आमच्यासोबत ये, आम्ही जिथं जाईल तिथलं जेवण मस्तच असतं, तुला आवडेल, सगळ्यांनाच आवडेल.
ठीक आहे, ठीक आहे, काय एवढं विशेष नवीन काय नाही असं.
मी ना महाराणी कधी खाल्लंय?
ठीक आहे, ठीक आहे, छान आहे.
महाराणी पनीर म्हणून काय तर मागवलं ह्यांनी. काय नाही, बेसन पिठात कवर घातलेला पनीर आहे.
स्नेहल, कसं वाटलं तुला?
खूप मस्त जेवण आहे.
चला तर मग आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पण एक होतं, शौर्यवाड्याचं जे ॲम्बियन्स होतं ना ते खूप छान होतं, गावाकडची फिलिंग येत होती. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you, bye.